किती अत्याचार होतात या दुनियेच्या बाजारी, किती अत्याचार होतात, कितीतरी तरुण बिअर बार मध्ये पितात. कोण सिगारेट, कोण मावा, कोण गुटखा खातात. तरुणपणी यांची अर्धी लाकडे या मसनात जातात. सर्वांना सांगतो मी, सर्वांना सांगतो मी, पटलं तर ध्यानी घ्या. सर्वांना सांगतो मी, पटलं तर ध्यानी घ्या. कॅन्सर दारूने मेले गेले किती, कॅन्सर दारूने मेले गेले किती. नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणानो करा व्यसनमुक्ती. हा, नवतरुणानो
नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती, नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती,
नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणानो करा व्यसनमुक्ती आज.
नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती, नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती.
नशाई जीवनाचा करते हो घात, रोज रोज पिऊन दारू बरबादी झाली त्यात, रोज रोज पिऊन दारू बरबादी झाली त्यात, रोज रोज
रोज दारू पिऊन बरबादी झाली त्यात, रोज रोज दारू पिऊन बरबादी झाली त्यात.
अशा पायी पैसा सांगा टिकेल का ते, अशा पायी पैसा सांगा टिकेल का ते. नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हा.
नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज,
नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हा.
नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज.
विषयाच्या नादी हा तरुण बुडाला, जन्मदात्याची पर्वा नाही हो त्याला, जन्मदात्याची पर्वा नाही हो त्याला.
जन्मदात्यांची पर्वा नाही हो त्याला, जन्मदात्यांची पर्वा नाही हो त्याला.
हे आई बाप बिचारे धाये धाये रडते, आई बाप बिचारे धाये धाये रडते. नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणानो करा व्यसनमुक्ती आज.
नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज.
नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणानो करा व्यसनमुक्ती आज.
नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज.
उच्च शिक्षणाने काय हो झाले, विज्ञानाने जग पुढे गेले, विज्ञानाने जग हे पुढे गेले, विज्ञानाने जग पुढे
ज्ञानाने जग पुढे गेले, ज्ञानाने जग पुढे गेले.
विज्ञानाने हे शिक्षणाची कास आपण धरूया ते, शिक्षणाची कास आपण धरूया ते. नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणानो करा व्यसनमुक्ती आज.
नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज.
नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणानो करा व्यसनमुक्ती आज.
नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज. सर्वांना सांगतो मी प्रश्न
बंद करूया व्यसन, बंद करू व्यसन होऊ एकत्र. सोडून द्या वाईट संगत जवळचे ते मित्र हो, सोडून द्या वाईट संगत जवळचे ते मित्र हो.
सोडून द्या वाईट संगत जवळचे मित्र हो, सोडून द्या वाईट जवळचे मित्र हो.
नारायण संगे नका करू ते, नारायण संगे नका आता करू ते. नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणानो करा व्यसनमुक्ती आज.
नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज.
नवतरुणानो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणानो करा व्यसनमुक्ती आज.
नवतरुणांनो करा व्यसनमुक्ती हो आज, नवतरुणांनो करा व्यसन मुक्ती हो आज.
सर्वांना सांगतो मी, पटलं तर जाणून घ्या. सर्वांना सांगतो मी, पटलं तर जाणून घ्या. कॅन्सर दारूने मेले
गेले किती, कॅन्सर दारूने मेले गेले किती.
नवतरुणांनो करा
व्यसन मुक्ती हो आज. नवतरुणांनो करा व्यसन मुक्ती हो आज.
नवतरुणांनो
करा व्यसन मुक्ती हो आज. नवतरुणांनो करा व्यसन मुक्ती हो आज.